व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना जे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे, तर संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे आता, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे मोठं यश मिळालेलं होतं. तर एकनाथ शिंदे साहेब यांनी बघा नुकतीच लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे, महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय घेतलेला आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेचा लाभ वाढवला जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी पात्र महिलांना सध्या दर महिन्याला मिळणारा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो वाढवून आता एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. बघा, शिवाय विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज त्वरित मंजूर केलेले आहेत. बघा, त्यामुळे लाडकी बहीण योजना काही महिलांना अर्जात त्रुटी असताना देखील लवकरच तुम्हाला जो पैसे आहेत ते दिले गेलेले आहेत. परंतु बघा, मात्र निवडणुकीनंतर राज्यातील पुन्हा पडताळणी सुरू करून अर्जांमध्ये त्रुटी असतील किंवा ज्या महिलांना अपात्र असतील अशा महिलांचे अर्ज रद्द केले जातील. बघा, ज्यांना काही अर्जांमध्ये त्रुटी आहे किंवा काय त्यांना काही शंका असतील तर त्यांना अर्जामध्ये काही विषय त्यांना अपात्र केले जाणार. आणि पुढे बघा, ज्या ज्या महिला राहिलेल्या आहेत तर बघा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेब यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी घोषणा आहे की राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठं यश मिळालेलं होतं. तर एकनाथ शिंदे साहेबांनी नुकतीच लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य काय आहे तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता पुढे ताईंनो, तर महायुतीच्या विजयानंतर शिंदे साहेबांची जी प्रतिक्रिया आहे ती आपल्याला स्पष्ट पाहायला मिळालेली आहे. बघा, महायुतीच्या विजयानंतर शिंदे साहेब यांनी प्रतिक्रिया केलेली आहे. तर एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीच्या विजयानंतर समाधान व्यक्त करीत सांगितले की अंबाईच्या कृपेने महायुतीला अत्युत्तम मिळालेलं आहे. आता सरकार येताच बंद पडलेल्या सर्व ज्या योजना आहेत ते महाराष्ट्र सरकार जे आहे ते दोन हजार पंचवीसपासून पुन्हा सुरू करतील, सुरू केल्या जातील अशी मोठी घोषणा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्वांनी आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला ताईंनो, आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, फेब्रुवारीचा तुमचा जो हप्ता आहे पंधराशे पंधराशे रुपयाप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे, ते पण तुम्ही लक्षात ठेवा. तर जानेवारीचा सुद्धा बहुतेक महिलांना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि आता जो तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे त्याचे पण तुम्हाला नियोजन झालेले आहे आणि लवकरच तुम्हाला तो हप्ता पण मिळणार आहे. तसेच बघा ताईंनो, आणि बघा पात्र ज्या महिला पात्र झालेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणी पात्र झालेल्या आहेत, तर त्यांना हप्ता जो आहे तो कायम दिला जाणार आहे. बघा, या योजनेमध्ये ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्यांना लाभ मिळालेला आहे. तर शिंदे साहेब यांनी बघा स्पष्टपणे सांगितले की माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत त्यांना हप्ता देण्यात कधीही खंड पडणार नाही, पात्र महिलांचे अर्ज बाद केले जाणार नाहीत. आणि फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जो आठवा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा आठ आठ हप्ते तुम्हाला एकूण मिळणार आहेत आणि ते जमा करण्यासाठी बघा तुम्हाला जमा करण्यासाठी विलंब होणार नाही असा विश्वास एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेला आहे. तर बघा, जानेवारीचा जो हप्ता आहे तो सर्वांना आता लेट मिळालेला आहे. बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला लेट मिळालेला आहे, परंतु आता फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे बघा पंधराशे पंधराशे तुम्हाला बहिणींना आता म्हणजे टोटल तुम्हाला ज्यांना लाड लाडक्या बहिणींचे पैसे आले नाहीत तर त्यांना पंधराशे आणि पंधराशे तीन हजार तुम्हाला डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे. बहिणींनो, मला माफ करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही जी योजना आहे, शिंदे साहेबांनी सांगितले की लाडक्या बहिणींसाठी जे तुम्हाला पंधराशे रुपये आले ते थोडे लेट झाले जानेवारी महिन्याचे. आता फेब्रुवारीचा तुमचा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. सर्व बहिणींना टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ज्या बी काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा सरकारी योजनांसंदर्भात जे बी नवीन माहिती येते सर्व माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त. बहुतेक बहिणींचे प्रश्न होते की जे तुमचे तीन गॅस सिलेंडर होते तर ते आम्हाला पैसे आलेले नाही. तर बघा, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, ते तीन गॅस सिलेंडरचे पैसे पण तुम्हाला आठशे तीस याप्रमाणे जमा होणार आहेत खात्यामध्ये. तर तुम्हाला शासन जे आहे ते तुम्हाला जे आहे ते वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर देणार आहे. एका वर्षासाठी तीन गॅस सिलेंडर तुम्हाला सांगितलेले आहे आणि ते तीन गॅस सिलेंडरचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत आठशे तीस रुपयाप्रमाणे. तर बहुतेक महिलांना मिळाले, बहुतेक महिलांना मिळालेले नाहीत, परंतु लवकरच तुम्हाला हे पैसे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सर्व महिलांना हे खात्यामध्ये खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा चिंता करू नका. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, लवकरच आता ती वाढीव रक्कम जी आहे ती सदोतीसशे कोटी प्लस सदोतीसशे कोटी प्लस तुमचे जे मंजुरी देण्यात आलेली आहे पैशांसाठी, तर ही मंजुरी झाल्यानंतर तुम्हाला लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
आणि वाढीव रक्कम तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. किती? एकवीसशे रुपये मिळणार आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणीने हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तर जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला एकूण आठ हप्ते वितरित केले जाणार आहेत आता दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला सहा का सात हप्ते देण्यात आले होते, परंतु आता तुम्हाला डायरेक्ट आठ हप्ते येणार आहेत आणि यापुढे बाकी हप्ते जे तुम्हाला एकवीसशेप्रमाणे मिळणार आहेत. तर ही आताची मोठी न्यूज आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत. जेवढ्या बहिणींना आरोग्य आणि त्यांच्या ज्यांचा त्यांचं जे आरोग्य आहे आणि त्यांचे राहणीमान सुधारण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, त्यांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.